जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी रिताली तपासे आपलं स्वागत करते. मंडळी, डिसेंबरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कामकाजाला सुरुवात झाली. मंडळी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांच्या कामाचा आढावा घेतला. यात परिवहन विभागाचे देखील सादरीकरण झाले. रस्ता सुरक्षा अभियान हे मुख्यत्वे करून दरवर्षी जानेवारी महिन्यात परिवहन विभागाकडून राबवले जाते. रस्ता सुरक्षिततेसंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टीनं यात विविध उपक्रम देखील राबवले जातात. तर आज आपण शंभर दिवसांच्या कामकाजामध्ये प्रामुख्याने कोणत्या बाबींचा विचार आधी करण्यात आला आहे, त्याचे नियोजन, त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं करण्यात येत आहे, तसंच रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत कशा पद्धतीने अंमलबजावणी करण्यात आली या विषयाची सविस्तर माहिती जय महाराष्ट्र कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. आणि ही माहिती आपल्याला देण्यासाठी आज आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमात निमंत्रित केलं आहे परिवहन विभागाचे आयुक्त विवेक भीमनवार सर यांना. सर नमस्कार, जय महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, परिवहन विभागामार्फत नुकतंच रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलं, तर त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं करण्यात आली आणि नागरिकांचा त्याला प्रतिसाद कसा होता, काय सांगाल?
दरवर्षी आपण जानेवारी महिन्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवतो. पहिल्यांदा तो एक दिवस असायचा, मग एक आठवडा केला. आता मागच्या वर्षी सांगितलं केंद्र सरकारने की आपण पूर्ण महिना हा रस्ता सुरक्षा महिना म्हणून राबवायचा आणि संपूर्ण देशामध्ये याचे वेगवेगळे कार्यक्रम झाले. आता जर महाराष्ट्रात बोलायचं तर महाराष्ट्रामध्ये देखील मान्य मंत्री नितीन गडकरी साहेब होते, यांच्या अध्यक्षतेखाली एक नागपूरला कार्यक्रम झाला, ज्यामध्ये अनुपम खेर जे आपले प्रसिद्ध अभिनेते ते आले होते, अनेक शाळेंचे मुलं होते, संस्था होत्या. त्याशिवाय आम्ही प्रत्येक आर टी ओ ऑफिसमध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावांमध्ये स्थानिक स्तरावर त्यांनी मोठमोठे कार्यक्रम घेतले, अनेक कार्यक्रम घेतले. त्याच्यामध्ये अवेअरनेस कॅम्पेन असेल, हे जनजागृती असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ती केलेली. यावर्षी आम्ही विशेषतः दोन याच्यावर जास्त आमचा भर होता की आपले जे शेतकऱ्यांच्या बैलगाड्या असतात किंवा ट्रॅक्टर असतात आणि आपले जनावरं जे रस्त्यावर असतात, याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत असतात आणि त्यांना ते रिफ्लेक्टिव्ह लाव लावण्याकरता त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात. आम्ही सर्व दूर सर्व बैलगाड्यांवर आम्ही रिफ्लेक्टिव्ह टेप लावल्या, ट्रॅ ज्या ट्रॅक्टर त्याच्यावर रिफ्लेक्टिव्ह टेप लावल्या. जे पाळीव प आपले जे स्ट्रे ॲनिमल्स असतात किंवा जे जनावर आपले शेतात जातात, त्यांच्या मग रात्री वापस येताना ते जनावर दिसत नाही वाहनांना, त्यामध्ये अपघात होतात. अनेक ठिकाणी आम्ही शिंगांना त्यांच्या हे लावले. असे आम्ही वेगवेगळ्या उपाययोजना केल्या.
आणि साधारणतः आपल्याला एक अशी सवय आहे की आपण वाहन डावीकडनं चालवतो, आपण चालताना पण डावीकडनं चालतो. खरं तर ज्या ठिकाणी फुटपाथ नाही त्या ठिकाणी आपण उजवीकडनं चाललं पाहिजे की त्यामुळे आपल्या समोरचं वाहन दिसतं.
अच्छा.
आम्ही मोठ्या प्रमाणात राईट वॉक ऑन राईट हे कॅम्पेन सगळीकडे चालवलं आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो आहे की यावर्षी जेव्हा आपली इथली वारी झाली, पंढरपूरची वारी झाली, आपण बघितलं की दरवर्षी काहीतरी आपल्याला पंढरपूरच्या याच्यामध्ये वारकऱ्यांचे अपघात होतात आणि चा वारकरी पायी येत असतात आणि त्यांना मग कोणत्या वाहनाची धडक बसते. आम्ही मोठ्या प्रमाणात यामध्ये तिथे वॉक ऑन राईट कॅम्पेन चालवलं. वारकऱ्यांना आपण जर बघितलं ठिकठिकाणी बोर्ड लावले, त्या ठिकाणी अनेक संस्थांनी त्यांना रिफ्लेक्टिव्ह हे दिले आणि अनेक वर्षांनी मला वाटते की यावर्षी एक अपघात विरहित अशी पंढरपूरची वारी झाली या सगळ्या उपाययोजनांमुळे.
नक्कीच खूप छान पद्धतीनं वारी झाली अपघातमुक्त आणि व्यवस्थितरित्या आपण त्याचं नियोजन केलं. पुढचा प्रश्न असा सर की सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेसमोरील आव्हाने कोणती आणि त्यावर आपल्याकडून काय उपाययोजना होत आहेत?
हे बघा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही जेव्हा सक्षम असते एखाद्या शहराची त्यावेळेस रस्त्यावरील वाहनं पण कमी होतात.
हं.
रस्त्यावरील वाहनं कमी झाली की त्याच्यामुळे अपघात देखील कमी होतात आणि त्याच्यामुळे प्रदूषण देखील कमी होतं. आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा एकटा परिवहन विभागाचा विषय नाही, तर वेगवेगळे विभाग त्याच्यामध्ये आहे. सार्वजनिक बांधकाम असेल, तुमचं M S R T C असेल, एम एम आर डी असेल, सगळ्या महानगरपालिका असतील. आणि याच्या म्हणजे आपण जर आता मुंबईपुरता बोललो तर लवकरच आपल्या शहरामध्ये जवळपास चौऱ्याण्णव टक्के पॉप्युलेशनला आपल्याला पाचशे मीटरच्या अंतरावर आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट देणार आहे. परंतु सार्वजनिक व्यवस्था जर चांगली करायची असेल, अधिक लोकांनी त्याचा वापर केला असं वाटत असेल तर त्याला लास्ट माईल कनेक्टिव्हिटी चांगली पाहिजे आणि हे काम परिवहन विभाग करतात.
हं, हं.
याच्यामध्ये आम्ही आवश्यक त्या ठिकाणी शेअर टॅक्सी, शेअर ॲटो या सगळ्या गोष्टी आम्ही हे करतो आहे. कुठे आपण point to point bus service करतो आहे आणि याच्यात एक नवीन पर्याय म्हणून आता एक बाईक टॅक्सी जे आहे ते धोरण स सरकार आणणार आहे. कारण जे टू व्हीलर बाईक टॅक्सी आहे त्याला बऱ्यापैकी सगळीकडे मान्यता असते. त्यांनी आपली लास्ट माईल कनेक्टिव्हिटी खूप चांगली होते, गर्दीतनं लवकर घरी पोचता येतं. तर त्या संदर्भात देखील आता आम्ही एक अंतिम टप्प्यामध्ये हे धोरण आहे आणि मला वाटतं की जर बाईक टॅक्सी पण जर मोठ्या शहरात सुरू झाली तर एक लास्ट माईल कनेक्टिव्हिटीचा चांगला पर्याय लोकांना मिळेल की जेणेकरून लोक पब्लिक ट्रान्सपोर्ट जास्त वापरतील.
आपण आता बाईक टॅक्सी संदर्भात सांगितलं तर त्या विषयावर आपल्याला अजून सविस्तर काय सांगता येईल? बाईक टॅक्सीची मुळात संकल्पना काय आहे?
बघा, बाईक म्हणजे जशी आपण ही टॅक्सी हे करतो तशी एक बाईक म्हणजे टू व्हीलर टॅक्सी असते आणि जगामध्ये अनेक ठिकाणी हे ज्याला आपण लास्ट माईल कनेक्टिव्हिटीकरता वापरतो. विशेषतः शहरांमध्ये जर आपण बघितलं तर ॲटोने जरी आपण गेलं किंवा अजून कशाने गेलं तर ट्रॅफिकमध्ये वेळ लागतो, रस्त्यावर गर्दी कमी असते आणि हे स्वस्तामध्ये होतं आणि आपण लवकर पोहोचतो.
एक साधारणतः आपण जर आपल्या घरापासून जर आपण ज्या जिथं आपल्याला लोकल किंवा मेट्रो पकडायची तिथं आपण जर एक दहा मिनिटात पोहोचलो, एक स्टँडर्ड आहे ते की तुमचा टोटल जर्नी पिरियड हा एक तासापेक्षा जास्त नको कामावर जाण्याकरता, म्हणजे लोकांची कामाची एफिशियन्सीवर चांगली असते. काही ठिकाणी अवैधरित्या चालल्या त्याच्यावर आम्ही कार कारवाई केली, पण त्याच्यावर आता आम्ही एक धोरण आणणार आहे आणि मा आम्ही जे माख्य माननीय मुख्यमंत्र्यांना सादरीकरण केलेलं आहे त्यामध्ये बाईक टॅक्सी धोरणाचा पण त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे.
सर, उच्च न्यायालयानं उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्याचा सर्व वाहनांना निर्देश दिलेले आहेत, तर त्या संदर्भात सविस्तररित्या काय माहिती द्याल?
खरं तर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आहे याची जी प्रोव्हिजन आहे ती आपल्या मोटर वाहन कायद्यामध्येच आहे आणि ते लावणं अनिवार्य आहे.
हं.
काही कारणामध्ये त्याच्यामध्ये लावायला अनेक राज्यांना उशीर झाला. मग एक एप्रिल एकोणीसमध्ये केंद्र सरकारने असा नियम केला की ज्या गाड्या नवीन विकल्या जातील त्यांनाही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तीच लावणं बंधनकारक राहील. त्यामुळे एक एप्रिल एकोणीस नंतर जेवढे वाहनं आपल्याकडे आले, विकल्या गेले, त्याच्यामध्ये त्यांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आहे, तर त्या वाहनधारकांना याच्यात काही करायची आवश्यकता नाही आहे. परंतु एक एप्रिल एकोणीसच्या पूर्वीची जी वाहनं आहेत त्यांना आता ते लावणं बंधनकारक आहे. या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये देखील एक पी आय झाली, सर्व राज्यांना त्यांनी आदेश दिलेले आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला ह्या सर्व गाड्यांना लवकरात लवकर लावावं लागेल. आपण त्याचा ॲक्शन प्लॅन देखील त्यांना दिलेला आहे. या संदर्भामध्ये आपण राज्याचे तीन भाग केलेले आहेत आणि तीन भागामध्ये त्या त्या ठिकाणी आपण त्या कंपन्या एम्पॅनल केलेल्या आहे.
अच्छा.
एक अतिशय फेसलेस सिस्टीम आहे. यामध्ये आपल्याला त्याच्या आपल्या परिवहन विभागाच्या पोर्टलला जायचं आहे, तिकडे आपल्याला क्लिक करून अपॉइंटमेंट घ्यायची आहे. त्याचे पै त्याचा आम्ही दर देखील ठरवलेले आहे. त्याचे दर त्या दरापेक्षा एक देखील पैसा कोणाला जास्त द्यायची गरज नाही. आणि या सर्व गा ज्या प्लेट्स आहे आपल्याला तीस एप्रिलपर्यंत सर्वांना लावणं अनिवार्य आहे. तर माझी पण सगळ्या नागरिकांना विनंती आहे की आपलं वाहन जर एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी आपण जर विकत घेतलं असेल तर या सर्व वाहनांना आपल्याला आता तीस एप्रिलपर्यंत हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणं अनिवार्य आहे. त्यानंतर मग आता आम्हाला तेव्हा दंड लावावा लागेल.
नक्कीच सर, ते तुम्ही ऑनलाईन केल्यामुळे नागरिकांना नक्कीच याचा खूप सहजरित्या त्यांना ती प्रोसेस करता येणार आहे. सर, दुसरं म्हणजे आता आज आपण बघत असतो की बऱ्याच जणांकडून जुन्या गाड्या वापरल्या जातात किंवा कालबाह्य झालेल्या गाड्या वापरतात वापरल्या जातात. याच्यामुळे पर्यावरण हानी होण्यास खूप जास्त धोका असतो. तर ह्याला प्रतिबंध करण्यासाठी आपल्याकडून काही उपाययोजना सुरू आहेत का सर?
आणि आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला हा. आज आपल्याला माहिती आहे की पर्यावरणाचा मुद्दा हा सगळ्यात कळीचा मुद्दा बनला आहे आणि या संदर्भामध्ये आता वेगवेगळ्या ठिकाणी नियम केलेले आहेत, आपण योजना केलेल्या आहे आणि साधारणतः असं लक्षात आलेलं आहे की जे जुनं वाहन आहे ते नवीन वाहनापेक्षा, जुनं म्हणजे दहा बारा वर्ष जुनं वाहन असतं ते ते नवीन वाहनापेक्षा साधारणतः दहा पट जास्त प्रदूषण करतं.
अच्छा.
आपण माहिती आहे की आता एमिशनचे नवीन नवीन नॉर्म्स आलेले आहेत. सध्या आता बी एस सिक्स वाहन आहेत, जे नवीन वाहन विकलं जातं ते बी एस सिक्स आहे, त्याच्यामध्ये एमिशन फार कमी आहे.
अच्छा.
आणि आज रस्त्यावर आपले जे अनेक वाहनं आहेत ते बी एस टू आहे, बी एस थ्री आहे, अगदी बी एस वन पण वाहनं आहेत. याचं जे प्रदूषण आहे ते दहापट जास्त असतं. आणि म्हणून आता केंद्र सरकारने पण एक कार्यक्रम दिलेला आहे की जितके जुने वाहनं आहे ते आपल्याला स्क्रॅप करायचे आहे. आणि ते स्क्रॅप करण्याकरता आपण ते जर सायंटिफिकली स्क्रॅप केले तरच त्याचा फायदा आहे. अदरवाईज समजा आपण जर ते अनऑर्गॅनिक सेक्टरमध्ये जर लोकांना स्क्रॅप केले तर ते अनसायंटिफिकली स्क्रॅप करतात, त्याच्यामुळे जास्त पोल्युशन वाढतं. त्यामुळे आपण एक रजिस्टर्ड स्क्रॅपिंग सेंटरला परवानगी दिलेली आहेत. या सेंटरमध्ये आपण जर वाहन स्क्रॅप केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये बरेच इन्सेंटिव्ह पण आहेत. एकतर त्या स्क्रॅप केलेल्या वाहनांच्या संदर्भात आपल्याला जे काही त्या मटेरियलची कॉस्ट मिळेल ती वाहनधारक आणि ते हे जे आहे स्क्रॅपिंग सेंटर यांना ठरवायची आहे. यामध्ये काही कोणावर बंधन नाही की कोणी कुठं स्क्रॅपिंग करावं, त्यांना जिथे वाटेल जो स्क्रॅपिंग सेंटर त्यांना जास्त दर देईल तिकडे त्यांनी जायला पाहिजे. त्यानंतर हे वाहन स्क्रॅप केल्यावर त्याच्या अगेन्स्ट त्याला एक सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट दिलं जातं. म्हणजे हे सर्टिफिकेट घेऊन जर त्यांनी नवीन वाहन खरेदी केली त्या नवीन वाहनावर त्याला दहा टक्केपर्यंत कर आहे तो माफ होतो. आता राज्य शासन हा ही पण मर्यादा वाढवायचा एक आमचा विचार चाललेला आहे आणि मला आशा आहे की सकारात्मक याच्यामध्ये काहीतरी नक्की निर्णय होईल. तर हे बरेच, आणि त्याशिवाय ज्या कंपन्या आहेत त्यांनी देखील आता असा निर्णय घेतलेला आहे की जर आपण स्क्रॅप जुनं वाहन स्क्रॅप करून जर नवीन वाहन घेतलं तर त्याच्यावर ते देखील डिस्काउंट देणार आहे. त्यामुळे हा जो एक ज्याला आपण म्हणतो की सर्क्युलर इकॉनॉमी ज्याला म्हणतात की जे काही आहे त्याच गोष्टी वापरायच्या, सम जे आपण जमिनीतनं आलेलं आहे, पृथ्वीतनं आलं ते पृथ्वीतच हे गेलं पाहिजे. हा एक असा मोठा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. माझी पण सगळ्या नागरिकांना विनंती की आपण याचा पूर्णपणे फायदा घ्यावा आणि आपण पर्यावरणाचं पण रक्षण करू शकतो आणि आपल्याला जे काही नवीन जे वाहन ते देखील आपल्याला स्वस्तात मिळू शकेल.
नक्कीच सर. सर, परिवहन विभागाचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहेत आणि नवीन वाहतूक धोरणासंदर्भात काय सांगाल?
परिवहन विभाग मुळात हा एक एक रेग्युलेटर म्हणून आहे. आम्ही जे रस्त्यावर जे वाहनांना आम्ही रजिस्ट्रेशन देतो त्या वाहनांचं रेग्युलेट करणं, त्यांचं नियमन करणं हा एक भाग. जे वाहनं आहेत ते सुस्थितीत चालले पाहिजे रस्त्यावर, जेणेकरून लोकांचा रस्ता सुरक्षित राहिला पाहिजे, हा एक भाग आहे. प्रत्येक ज्याला वाहन चालवायचं त्याच्याकरता काही ड्रायव्हिंग नॉर्म्स आहेत, तर ते ड्रायव्हिंग टेस्ट आम्हाला घ्यायचे असतात, त्या ड्रायव्हिंग टेस्ट आम्ही घेत असतो. आणि रस्ता सुरक्षा हे निश्चितपणे, कारण हा सगळा कायदा किंवा कशाकरता आहे तर लोकांचं रस्त्यावरचं जे जीवन आहे ते सुरक्षित असलं पाहिजे, याच्याकरता रस्ता हा देखील आमचा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे.
नक्कीच सर. सर, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत करणं आज खूप मोठं काम आहे, तर हे काम करण्यासाठी आपल्याकडून खाजगी कंपन्यांची भागीदारी केली जात आहे का, काय सांगाल?
नाही, मग आपल्याला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा एकट्या परिवहन विभागाचा किंवा आर टी ओ विभागाचं काम नाही आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे विभाग आणि महानगरपालिका आहे. आता आपण जसं सांगितलं की आता मेट्रो असतील किंवा बाकीचे रेल्वे प्रोजेक्ट आहे, हे निश्चितपणे त्या त्या विभागातर्फे खाजगी भागीदारीमध्ये घेतल्या जातात. आम्ही यांचे रेग्युलेटर्स म्हणून असतो रस्त्यावरचे जे वाहनं चालतात त्याच्याकरता, आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या उपाययोजना अतिशय चांगली उपाययोजना केलेली आहे.
सर, ग्रामीण भागात सुद्धा वाहतूक व्यवस्था हा खूप मोठा विषय असतो, तर ग्रामीण भागातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न सुरू आहेत, काय उपाययोजना सुरू आहेत?
ग्रामीण भागामध्ये जसं आपण सांगितलं की पब्लिक ट्रान्सपोर्ट जे असतं आपलं एस टी महामंडळ असेल किंवा खाजगी बसेस असेल, याशिवाय त्या ठिकाणी जे आपले लास्ट माईल कनेक्टिव्हिटी करता आपण आता बघितलं की ॲग्रिगेटर जे असतात, ओला उबरसारख्या कंपन्या या देखील लहान लहान गावामध्ये गेलेल्या आहेत. आणि हे आपण जे बाईक टॅक्सी वगैरे हे जे करणार आहे यामुळे देखील तिथं कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी वाढणारच आहे ग्रामीण भागामध्ये पण.
नक्कीच सर, कारण ग्रामीण भाग सुद्धा परिवहन च्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे आणि वाहतूक व्यवस्था तिथे उत उत्तमरित्या असणं गरजेचं असतं. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर टी ओ ऑफिस जे आहे तर तिथे काम अगदी पारदर्शकपणे चालण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त सगळं कारभार करण्यासाठी आपण काय नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत आहात?
मी आपल्याला सांगू इच्छितो की आर टी ओ विभागाचा चेहरा मागच्या काही दिवसात बदललेला आहे आणि पुढच्या काळात आपण बघाल तर कोणाही व्यक्तीला आर टी ओ ऑफिसमध्ये जायचं गरज पडणार नाही, केवळ त्याला एकदा ड्रायव्हिंग टेस्ट करता जावं लागेल.
हं.
त्याकरता देखील आम्ही प्रायव्हेट लोकांना आता परवानगी दिलेली आहे. केंद्र सरकारने एक छप्पन सेवांची यादी दिली आहे की या सर्व सेवा आपण जर फेसलेस ज्याला म्हणतो की तुम्ही व्यक्तिविरहित तुम्हाला कोणाशीही संपर्क न येता आर टी ओ कार्यालयामध्ये किंवा आर टी ओ कार्यालयातील कोणत्या अधिकाराला त्याला सिस्टीमवर ॲप्रुव्हल न देता या सेवा द्यायच्या आहेत. मला सांगायला आनंद आहे की या शे छप्पनपैकी जवळपास चौवेचाळीस सेवा या आपल्या फेसलेस झालेल्या आहेत. बाकीच्या ज्या सेवा आहेत या आपल्या पुढच्या एक दीड महिन्यामध्ये होणार आहे, कारण माननीय मुख्यमंत्र्यांचा जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये आम्ही सांगितलं की या सर्वच्या सर्व सेवा आम्ही फेसलेस करू. मागच्या वर्षी आपल्याला मी एक स्टॅटिस्टिक्स देतो की सन दोन हजार चोवीसमध्ये जवळपास चाळीस लाख नागरिकांनी या फेसलेस सेवेचा फायदा घेतला. हा डेटा केंद्र सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. म्हणजे चाळीस लाख नागरिकांना आर टी ऑफिसमध्ये याचं काम पडलं नाही. यामध्ये आम्ही या छप्पन सेवा अशा काही दोन तीन मेजर सेवा आहेत. समजा एखाद्या वाहनांवर जर हायपोथिकेशन असेल किंवा ते काढायचं असेल, जवळपास वीस लाख लोकांना यावं लागतं. हे आम्ही कम्प्लिटली आता ऑनलाईन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे वाहनं आहेत, आता वाहनांची जी नोंदणी आहे, खाजगी वाहनांची जी नोंदणी होती परती आपल्याकडे डीलर पॉईंटला व्हायची. आता आपण जे परिवहन संवर्गातले वाहनं आहेत त्यांना आर टी ऑफिसमध्ये यावं लागायचं. मागच्या पंधरा वर्षापूर्वी आम्ही हे देखील आता टोटली फेसलेस केलेलं आहे. जवळपास वर्षातले दहा लाख वाहनं अस असायचे की जे आर टी ओ ऑफिसमध्ये यायचे, ते आता संपूर्णपणे हे त्यात आहे. तशा आम्ही अनेक फेसलेस सेवा केलेल्या आहे. आता आपल्याला आर टी ओमध्ये बिलकुल यायची गरज नाही. त्याशिवाय आम्ही तुम्हाला सांगतो की जसं आपण ड्रायव्हिंग टेस्ट घेतो, आज ड्रायव्हिंग टेस्ट करण्याकरता काय आहे की जो नागरिक येतो त्याला आमचे इन्स्पेक्टर त्याच्यामध्ये त्याची ड्रायव्हिंग टेस्ट घेतात.
हं.
साधारणतः असं बघितलं की त्याच्यामध्ये जे नापास व्हायचं प्रमाण आहे हे एक टक्क्यापेक्षा कमी आहे. ही एक अशी परीक्षा असते ज्याच्यामध्ये आमची इच्छा असते की जास्तीत जास्त लोकांनी नापास झालं पाहिजे, कारण जोपर्यंत आपण खूप चांगली चालवणार नाही तोपर्यंत आपल्याला लायसन मिळू नये. म्हणून याच्याकरता मी एक ॲटोमॅटेड ट्रॅक ही संकल्पना आणली आहे. पुण्यामध्ये एक ट्रॅक सुरू झालेला आहे भोसरीला. या ॲटोमॅटेड ट्रॅकवर असं आहे की आपण गाडी चालवायची, याच्यामध्ये त्याची जी तपासणी, त्याची जी एक्झामिनेशन आहे, परीक्षा आहे, ती आमचा अधिकारी घेणार नाही. तर त्या ठिकाणी कम्प्युटर्स आहेत, सेन्सर्स आहेत, कॅमेरा आहे, ए I camera त्या ठिकाणी आहे आणि ते त्या व्यक्तीचं स्किल तपासतात आणि त्याच्यावरून त्याला पास किंवा पेस ठरवतात. यामध्ये जवळपास जे फेल्युअरचं प्रमाण आहे ते तीस टक्के एवढं आहे, तीस ते पस्तीस टक्के. आणि जगातही सगळीकडे असं आढळून आलेलं आहे की साधारणतः जे लोक पहिल्यांदा लायसन्स घ्यायला येतात त्यामध्ये तीस ते पस्तीस टक्के लोक हे फेल व्हायलाच पाहिजे, कारण प्रत्येकाची एक लर्निंग ची क्षमता कमी जास्त असते. त्याच्यामुळे हे प्रमाण मॅन्युअलमध्ये एक टक्काच आहे. आम्ही आत्ता याला महाराष्ट्रातल्या जवळपास पन्नास ठिकाणी हे ड्रायव्हिंग ट्रॅकचं काम करायला आम्हाला आता हाय पॉवर कमिटीने मान्यता दिलेली आहे.
हं.
आम्ही लवकर त्याचं काम सुरू करून पुढच्या एका दहा महिन्यामध्ये सगळ्या राज्यामध्ये हे ड्रायव्हिंग ट्रॅक आपल्याकडे सुरू होतील. याच्यामुळे जे ड्रायव्हरचं जे टेस्टिंग आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. याशिवाय जसं आपण आर टी ऑफिसमध्ये ड्रायव्हिंग ट्रॅक आहे तसे आपण प्रायव्हेट संस्थांना पण परवानगी दिली आहे. म्हणजे आता लायसन्सचे जे अधिकार आहेत द्यायचे ते देखील खाजगी संस्थांना दिले, पण त्याच्यावर आमचं नियंत्रण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही चुकीचं काम असायला भाग नाही.
अच्छा.
तर अशा आम्ही अनेक उपाययोजना या ठिकाणी अशा करतो आहे.
नक्कीच सर, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून परिवहन विभागाचं काम अगदी सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. पण मला इथे हे विचारायला आवडेल की आता काही प्रमाणात लोक सर्रास वाहतुकीचे नियम मोडतात, तर अशा लोकांवर आळा घालण्यासाठी कुठल्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण कारवाई करत आहात का किंवा काय?
आज आपण जर बघितलं तर जवळपास राज्यामध्ये तीन कोटी ऐंशी लाखाच्या आसपास नोंदीत वाहन आहे. दरवर्षी जवळपास तीस लाख नवीन वाहनं आपल्यामध्ये ॲड होतात आहे.
हं.
आपल्याकडे तीन लाख किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते आहेत राज्यामध्ये. आता या सगळ्या याच्यावर जर आपण म्हटलं की व्यक्तींनी नियंत्रण करणं हे जवळपास अशक्य आहे, पोलीस असो किंवा आर टी असो. इथं आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. या संदर्भात सुप्रीम कोर्टाचे पण काही डायरेक्टिव्ज आहेत, त्यांचे पण काही निर्णय आहेत आणि मोटर वाहन कायद्यात तशा प्रोव्हिजन पण आहे. आणि आपण आता इलेक्ट्रॉनिक एन्फोर्समेंटवर आपण खूप भर देत आहे. विशेषतः महामार्गावर आपण जर बघितलं त्याला आपण I T M S म्हणतो, इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम, की जे तुमचे कॅमेऱ्याने तुमचे जवळपास सतरा प्रकारचे व्हायोलेशन कॅप्चर करतो.
आता अशी एक प्रणाली आपण मुंबई पुणे हायवेवर सुरू झालेली आहे, समृद्धीवर त्याचं काम चाललेलं आहे आणि राज्यातल्या ज्या नऊ मेजर हायवेज आहे की ज्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक आहे आणि सर्व ब्लॅक स्पॉट, इथं आपण ती लवकरच करणार आहे. आपण जर मुंबई पुण्यामध्ये प्रवास करत असाल आणि इतकी काही दिवसामध्ये, तर आपल्या लक्षात आलं असेल की ही प्रणाली लावल्यापासनं विशेषतः जे हेवी व्हेकल्स होते ते रस्त्याच्या मधल्या लेनमध्ये चालायचे, राईट लेनमध्ये चालायचे. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी एक डिसिप्लिन आलेली आहे. हे आता जे हेवी व्हेकल आहे ते डावीकडनं चालतात आहे. तसेच आम्ही इलेक्ट्रॉनिक एन्फोर्समेंट वाढवून आमच्याकडे इंटरसेप्टर व्हेकल पण आहे, त्याचं आपण आता कॅमेरे पण लावलेले आहेत. तसे वेगवेगळे आम्ही त टेक्नॉलॉजिकल सोल्युशन देतो आहे की ज्याच्यामुळे लोकांना त्रास पण होणार नाही आणि रस्त्यावरील सुरक्षा देखील देखील वाढेल. याशिवाय आपण रस्ता सुरक्षेमध्ये आपण एक डिसेंट्रलायझेशन केलेलं आहे. आपण आता डी पी डी सीमध्ये एक नवीन योजना सुरू केली आहे आणि ज्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की तुमचा डी पी डी सीचा किमान एक ते दीड टक्का खर्च हा रस्ता सुरक्षित झाला पाहिजे. आता यामध्ये होतं कसं की रस जे काही जिल्ह्यामध्ये अपघात होतात तिथे एक कमिटी आहे, त्याच्यामध्ये कलेक्टर असतील, एस पी आहेत, पी डब्ल्यू डीचे लोक आहेत, आर टी ओ आहेत, पोलीसचे लोक आहेत, सिव्हिल सर्जन आहेत. हे लोक तिथल्या याचा आढावा घेतात आणि ते एक स्थानिक उपाययोजना सांगतात. त्यांना आपण निधी दिलेला आहे. आता यातमध्ये डी पी डी सीच्या बैठका सगळीकडे सुरू झालेल्या आहे, आपले आराखडे मंजूर होतात आहे आणि यामुळे निश्चित आपले अपघात कमी होतील. मी आपल्याला एक उदाहरण देतो की आपण जर रोड ॲक्सिडेंटचा जर डेटा बघितला फॅटॅलिटीचा, तर जो एन सी आर बीचा डेटा आहे त्याच्यात ऑफिशियल फिगर सगळ्या जातात. साधारणतः एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी नंतर हा डेटा उपलब्ध आहे. त्यामध्ये दरवर्षी सहा टक्के ते दहा टक्के ही अपघाती मृत्यूमध्ये वाढ होत असते. यामध्ये फक्त कोविडचे दोन वर्ष त्याला अपवाद होता. दोन हजार तेवीस या कॅलेंडर इयरमध्ये पहिल्यांदा दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये जवळपास तीन टक्के अपघाती मृत्यू महाराष्ट्रात कमी झाले आणि आता दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये एक टक्का अपघाती मृत्यू कमी झाले.
अच्छा,
ही घट जरी कमी असली तरी आपली जी वाढ होत होती ती थांबलेली आहे. पण या ज्या आपण उपाययोजना करतो आहे यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपले अपघाती मृत्यू हे कमी होतील.
नक्कीच सर. सर, वाहनांमुळे होणारं वायू प्रदूषण ही सगळ्यांसाठीच गंभीर बाब आपण मानतो. तर हे वायू प्रदूषण रोखण्यासाठी खास आपल्याकडून काही संकल्पना किंवा उपाययोजना आहेत का सर, काय सांगाल?
बरोबर, शहरामध्ये वायू प्रदूषण हा फार मोठा मुद्दा आहे. आता काय होतं की आपले बाकीचे जे ऑफेन्स आपण सांगितले गुन्हे, समजा ओव्हर स्पीडिंग असेल किंवा कोणी हेल्मेट घातलं नसेल, रॉंग ड्रायव्हिंग आहे, चुकीच्या लेनमध्ये जाणं आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करतात. याला एक इलेक्ट्रॉनिक आणि एक सायंटिफिक सिस्टम आहे. आता जे हॉर्नचं जे प्रदूषण आहे ते अजून आमच्या ज्या कॅमेऱ्यामध्ये असं काही कॅप्चर होत नाही, तिथं तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी हे करावं लागतं. त्यामुळे थोडाफार त्याचा चॅलेंज आहे इम्प्लिमेंटेशनचा. परंतु मला वाटतं की जे वाहनाचं जे आवाजाचं प्रदूषण आहे त्याचा थोडाफार अवेअरनेस कॅम्पेन आवश्यक आहे. मधल्या काळामध्ये पोलीस विभागाने पण आम्ही काही सेलिब्रिटींचा त्याच्यामध्ये आव्हान केलं होतं, त्यांनी पण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये त्यांनी काही कॅम्पेन केलेले आहे. मला वाटतं याच्यामध्ये एन्फोर्समेंटपेक्षा अवेअरनेस थोडंसं जास्त महत्त्वाचं आहे, कारण याच्यात एन्फोर्समेंटला फार जास्त चॅलेंजेस आहे.
अच्छा सर, आपण अवेअरनेसबद्दल बोललात की अवेअरनेस महत्त्वाचा आहे, नागरिकांमध्ये सजगता निर्माण झाली पाहिजे, तर त्या दृष्टीनं आपण मीडिया कॅम्पेनिंग किंवा आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून काही नवीन लोकांपर्यंत संदेश पोचवत असतात का, क्रिएटिव्ह मेसेज देत असता का, काय सांगा?
आम्ही आता सोशल मीडियाकरता एक एजन्सी आम्ही हायर करणार आहे की ज्या ठिकाणी आपला बरोबर आहे, कारण मॅक्सिमम जी याची आवश्यकता असते रोड सेफ्टीची ती युवकांना असते, अठरा ते पंचेचाळीस याच्यातलं, आणि हे लोक सोशल मीडियाचा जास्त उपयोग करतात. आम्ही आता ज्या ट्रॅडिशनल पद्धती आहे आपल्या प्रचार प्रसिद्धीच्या त्या बदलून थोडंसं आम्ही आता सोशल मीडिया बेस्ड कॅम्पेनिंग जास्त करायचं असं ठरवलेलं आहे. आणि त्या संदर्भात आमचं आता आराखडा बनवायचं काम अंतिम टप्प्यात आहे. माहिती आणि जनसंपर्क विभाग आम्हाला त्याचा आराखडा बनवून देतो आहे, लवकरच तो आराखडा अंतिम होईल.
नक्कीच सर. सर, भविष्यात आणखीन परिवहन विभागा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून काही उद्दिष्ट साध्य करणार आहेत का किंवा काही गोल्स आहेत का जे तुम्ही नागरिकांना सांगू शकाल?
म्हणजे जसं आपण सांगतो की ड्रायव्हिंग टेस्ट करता अनेक लोक येतात, तसे जे वाहनांना फिटनेस टेस्ट असते, जे विशेषतः ट्रक असतात, ॲटो असतात, यांना दरवर्षी किंवा एका वर्षात त्यांना फिटनेस टेस्ट घ्यायची असते. या फिटनेस टेस्टमध्ये तसंच होतं की ते आर टी ओ ऑफिसमध्ये यायचे आणि आर टी ओ अधिकारी मग त्याचं वाहनांचा फिटनेस तपासायचे. याच्यामध्ये एक एक ह्युमन एलिमेंट आहे. यामध्ये पण आम्ही एक ॲटोमॅटिक टेस्टिंग सेंटर आम्ही हे कन्सेप्ट हे आणलेलं आहे की ज्या ठिकाणी पूर्ण यंत्राद्वारे मशीनद्वारे हे टेस्टिंग होईल. एक असं केंद्र आपलं नाशिकला सुरू झालेलं आहे आणि एक्केचाळीस ठिकाणी आपलं काम सुरू आहे. त्यातले एकतीस मार्चपर्यंत जवळपास आपले दहा सेंटर्स तयार होतील आणि या वर्षाच्या अखेरपर्यंत राज्यामध्ये असे पन्नास सेंटर्स तयार होतील. त्याशिवाय आपण काही खाजगी सेंटर्सला आपण परवानगी दिलेली आहे. तर हे जे वाहनांचं टेस्टिंग आहे हे एक तर सायंटिफिकली होईल, म्हणजे एखादं वाहन जर फिट नसेल तर त्याला प्रमाणपत्र मिळू शकणार नाही आणि या ठिकाणी आपल्याला कोणाचाही एक सरकारी अधिकाऱ्यांशी किंवा आर टी ओ अधिकाऱ्यांशी आपला संपर्क येणार नाही. हे एक अतिशय मोठा आम्ही हे सुरू केलं आहे. त्याशिवाय केंद्र सरकारने जेव्हा निर्भया प्रकरण झालं दिल्लीमध्ये, त्यानंतर एक प्रत्येक सार्वजनिक वाहनांमध्ये एक पॅनिक बटन असावं सांगितलं होतं. म्हणजे ते पॅनिक समजा जर एखाद्या व्यक्तीला किंवा जर प्रवासात जर काही त्रास झाला किंवा काही अडचण आली तर ते पॅनिक बटन जर त्यांनी प्रेस केलं तर ते आपल्या कमांड कंट्रोल सेंटरला ते जातं आणि तिकडं लगेच एकशे बारामध्ये त्याचं हे जातं. आता हे पण आमचं कार्यान्वित झालेलं आहे. याचं देखील आम्ही आता टेस्टिंग कंप्लीट झालेलं आहे. सगळ्या कंपन्या पण त्यामध्ये ऑनबोर्ड झालेल्या आहे आणि बऱ्याच वाहनांमध्ये सुरू झालं आहे. फार तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये सगळ्या वाहनांमध्ये ते आपल्याला सुरू झालेलं दिसेल.
नक्कीच सर, एक उत्तम प्रकारची ही संकल्पना आहे. सर, रस्ता सुरक्षा अभियान ही नागरिकांसाठी खरंच खूप महत्त्वाची बाब आहे आणि आज आपण इथे आलात तर रस्ता सुरक्षतेसंदर्भात नागरिकांनी कसं सजग राहिलं पाहिजे, काय आपण आव्हान कराल नागरिकांना?
अनेक क्षेत्रामध्ये आपण आप सध्या भारताचा बोलबाला आहे, पण एक रस्ता सुरक्षा असा विषय आहे की ज्यामध्ये जगातील सर्वात जास्त जे मृत्यू आहेत रस्त्याचे ते भारतामध्ये होतात आणि हे बहुतांश मृत्यू अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातले होतात. एकीकडे जर आपण याचा जर हा विचार केला तर एक लाख ऐंशी हजार व्यक्ती या मृत्युमुखी पडतात आणि जवळपास सहा ते सात लाख व्यक्ती या इतक्या सिरियसली ग आजारी म्हणजे गंभीर जखमी होतात की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये असं काही इफेक्टिव्हली कोणतं काम करता येत नाही. म्हणजे एखादं महानगर असेल म्हणजे दहा लाख बारा लाख लोकसंख्येचं शहर दरवर्षी निघून जातं, एवढी परिस्थिती भयानक आहे. यामध्ये आपण जर बघितलं की ज्या देशांमध्ये रस्ताचे मृत्यू कमी आहे त्यामध्ये एकच आहे की सेल्फ डिसिप्लिन, वाहतुकीचा वेग आपला वाहनांचा वेग नियंत्रण ठेवणं, वाहन चालवताना मद्यपान न करणं, हेल्मेट घालणं. आज अडुसष्ट टक्के मृत्यू आपले हेल्मेट न घातल्यामुळे होतात. या जर लहान लहानशा गोष्टी जर सगळ्या नागरिकांनी पाळल्या तर मला वाटतं की आपण खूप याच्यामध्ये चांगलं लोकांचे जीव वाचतील. अनेक कुटुंबांशी माझा संपर्क आला ज्यामध्ये अपघाती मृत्यू झालेला दुर्दैवानी अक्षरशः त्या कुटुंबाची पूर्ण वाता म्हणजे बहुतेक ठिकाणी तर असं असतं की तो घरातला कर्तव्य तोच जातो अपघातामध्ये, कारण तो तो घराच्या बाहेर जास्त पडत असतो आणि संपूर्ण कुटुंब त्याच्यामध्ये रस्त्यावर येतं. तर विशेषतः सगळ्या पॅरेंट्सला पण माझं हे आहे की आपण थोडंसं जर मुलांना या संदर्भात जास्त हे दिलं, जागरूकता केली तर निश्चित आपण अपघात कमी करू शकू.
नक्कीच सर. तर मंडळी, रस्ता सुरक्षा हे आपल्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि नागरिकांनी याकडे सतर्क राहिलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. हेल्मेट घालणं, अतिवेग टाळणं या सगळ्या गोष्टी आपण प्रामुख्याने स्वतःहून केल्या पाहिजेत. यामुळे अपघाताला नक्कीच आळा बसू शकतो. आज भीमनवार सरांनी आपल्याला परिवहन विभागाचा संपूर्ण आढावा इथे सांगितलेला आहे. विभागाकडून कुठल्या कुठल्या स्मार्ट सिस्टीम सुरू आहेत आणि कुठल्या तंत्रज्ञानाचा वापर करून कार्य सुरळीतपणे सुरू आहे विभागाचं, हे आज आपण जाणून घेतलं आहे. तर शंभर दिवसांचा जो कामकाजाचा आराखडा आहे त्याच्यामध्ये कुठकुठल्या बाबी प्रामुख्याने घेण्यात आलेल्या आहेत, रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत कोणत्या कोणत्या उपाययोजना आखलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करण्यात आली होती, या सविस्तर विषयासंदर्भात आज आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमातून माहिती घेतली आहे. सर, खरंच धन्यवाद, आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमात आलात आणि नागरिकांना उपयुक्त अशी माहिती दिली त्याबद्दल तर मंडळी, तेव्हा पुन्हा भेटूयात एक नवा विषय आणि नवीन मान्यवरांसह.
धन्यवाद.
तोपर्यंत मी रिताली तपासे आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.